लिंबू लिंबू
लिंबू मला मारिला गा, लिंबू मला मारिला, त्या दुश्मनान सोडिला आणि देवऋषान फारिला.
लिंबू.
धुराचा वास येतोयच. देवरशन पण काय फरक पडला नाही.
शेठ, माझ्या पगारच तेवढा आता बघा.
तू गप जरा कळ काढ.
कर काय काढू होतं तेवढं दिलं तुम्ही लिंबू देवरशाला लिंबू आणायला. मला म्हणताय कर काढा.
अरे करू काहीतरी, तू केळं खा, पोटात काय गेलं मग जरा बरं वाटतं.
वरीच झालं पगार दिला नाही. माझ्या पगारानं दुसरेच घर जावले तुम्ही.
अरे पांडा गप बस की, तुला माहित आहे का नाही सारा गाव जरी कडूच असला तरी मी किती निर्मळ मनाचा आहे. आणि पगाराचं काय घेऊन बसलाय, थांब जरा दिवाळीपर्यंत असं असं दहा पाच लाख असं फिकीन.
आज म्हणतोय सारं गाव कडूस, उद्या म्हणाल सारी दुनिया कडूस. लाखाच्या बाता करतय, सत्तर तर देईल का? देवरेशन पाक येड केलंय.
वास कसा थांबना, दुसरा उकाळा लागला वाटत. जा पांडा बघून ये जा, तोंडात काय बघत बसलाय. वार जरा झोंडच आहे, कसं उठून चटकन जावावं, कोण काय करतंय बघावं, असलं काय नाहीच. नुसतं बघल तवा पगार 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 असं गोकत बसतंय. साईबाबा सद्बुद्धी दे पांडाला, पांडा कसा एवढा येडा राहिला. अरे काय बातमी, कोण बसले, किती मोठी शिशी आहे, कोणाचं पकवतोय?
हा शेठ, सांग तू दम घ्या जरा. काम बिम आहे त्याला फुल, पण
पण पण काय?
बंगाली म्हणत होत माझ्या शेठच्या बायकोला भूतान झपाटलंय.
हा खरंच का लागा, म्हणजे लिंबा मामानं फुल ना फुलाची पाकळी काम केलंय म्हणायचं.
दिली आरोळी सायंकाळी, आव दिली आरोळी सायंकाळी, काळीज हे फाटलं माझं, काळीज हे फाटलं, बाजूवाल्याच्या बायकोला भूतान झपाटलं, बाजूवाल्याच्या बायकोला भूतान झपाटलं. होती अमावस्येची रात, त्या रातीत झालाय घात, कडकडा वाजवी दात, मागे खायला बिर्याणी भात. काय सांगू बला हिन धरून हिला, काय सांगू बला तर धरून हिला, उचलून आपटलं बघा उचलून आपटलं, बाजूवाल्याच्या बायकोला भूतान झपाटलं, बाजूवाल्याच्या बायकोला भूतान झपाटलं. अहा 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 अहा, बाजूवाल्याच्या बायकोला भूतान झपाटलं. दिली आरोळी सायंकाळी, आव दिली आरोळी सायंकाळी, काळीज हे फाटलं माझं, काळीज हे फाटलं, बाजूवाल्याच्या बायकोला भूतान झपाटलं, बाजूवाल्याच्या बायकोला भूतान झपाटलं.